डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना जयंतीनिमित्त समता सैनिक दलाची मानवंदना. याबाबत सविस्तर वृत्त असे की, आज 14 एप्रिल विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती संपूर्ण जगभर साजरी होत असताना कोपरगाव शहर व तालुक्यात विविध भागात स्टेज टाकून, मोठमोठे बॅनर लावून व सजावट करून मानवंदना देण्यात येत आहे. परंतु कोपरगाव शहरात मध्यवर्ती भागात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा भव्य पूर्णाकृती पुतळा असल्याने सर्व भागातील नागरिक दिवसभर या ठिकाणी येऊन नतमस्तक होतात व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करतात. आज कोपरगाव शहरात समता सैनिक दलाच्या तुकडीने धम्मदीप बुद्ध विहार टाकळी नाका ते कोपरगाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक असे शिस्तबद्ध पद्धतीने संचलन करून सर्वच महापुरुषांच्या पुतळ्यांना पुष्पहार अर्पण करून मानवंदना दिली. प्रथम टाकळी नाका येथील धम्मदीप बुद्ध विहार कोपरगाव येथे सामुदायिकरित्या त्रिशरण पंचशील ग्रहण करून संचालनाला सुरुवात केली. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्व महापुरुषांना समता सैनिक दलाच्या वतीने पुष्पहार अर्पण करून मानवंदना देण्यात आली. कमांडर अतिश त्रिभुवन आणि विजय भातनकर, गणेश पवार यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम पार पडला. Buddhist Young Force न्यूजसाठी अरुण त्रिभुवन, कोपरगाव.